सिंचन अनुशेष मी मान्य शासनाकडून करून घेतला आणि आजही आपण कयाधू नदीकडे गेले तर साठ किलोमीटर लांब पाणी थांबवण्याचं काम आम्ही जिथून कयाधू नदी आपल्या जिल्ह्यात येते तिथून हिंगोलीपर्यंतचे सर्व बंधारे बांधण्याचं कामसुद्धा शासनाच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर पाच नवे तेहतीस के व्ही आम्ही स्थापन केले आणि एकशे बत्तीस के व्ही फक्त हिंगोलीत एकच होतं. त्या हिंगोलीच्या एकशे बत्तीस के व्हीवर सर्व विधानसभेचा कारभार चालायचा. पण मी आमदार झाल्यावर कोळसा येथील गेल्या पंधरा वीस वर्षापासून बंद पडलेलं जे एकशे बत्तीस के व्ही होती ते पूर्ण करण्याचं कामसुद्धा मी मागच्या पंचवार्षिकमध्ये केलं आणि दोन हजार एकोणीसला त्याचा लोकार्पणसुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर त्यामुळं विजेचा मोठा प्रश्न या विभागाचा सुटण्याचा काम आम्ही केलं. मित्रो, मला सांगा, एकट्या एकशे बत्तीस के व्ही हिंगोलीच्यावर पूर्ण यंत्रणा चालायची एम एस सी बीची, पण हे एकशे बत्तीस कोळसा होऊन बी विजेचा तुटवडा होऊ लागला आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ आहे हिंगोली जिल्ह्याचं सिंचन क्षेत्र वाढलं. कयाधू नदीवरले बंधारे असो, गावागावातले जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून नद्या नाल्या खोल करून गंगा नदीवरले बॅरेजेस जे काँग्रेसच्या काळात अर्धवट पडले होते त्यांना सुद्धा साडेसातशे कोटी रुपये आम्ही प्रशासकीय मान सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन ते सुद्धा दोन हजार सो पंधरा साली आम्ही पूर्ण केले आणि आता ते कार्यान्वित सुद्धा आहेत. त्याचबरोबर मेडिकल कॉलेजच्या संदर्भात तर आपण सगळेजण साक्षीदार आहात. मेडिकल कॉलेज आपल्याला न मिळणार होतं ते मेडिकल कॉलेज आपण मिळून सरकारकडून मिळवून घेतलं आणि आता त्याचं लोकांचं ॲडमिशनसुद्धा चालू आहे. त्याच्यासाठी साडेचारशे कोटी रुपयेसुद्धा आपल्याला शासनानं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर महापुरुषांच्या स्मारकाच्या संदर्भात हिंगोली शहर होऊन म्हणजे जिल्हा होऊन वीस पंचवीस बावीस वर्ष झाले होते तरी हिंगोली शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता. तो पुतळासुद्धा आमच्या त्या काळाचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपण एक कोटी रुपये शासनाकडून मिळवले आणि पुतळा हा लोकसहभागातून आम्ही निर्माण केला आणि एक कोटीच्या माध्यमातून तिथलं सुशोभीकरणसुद्धा आम्हा आम्हाला करता आलं. कयाधू नदीवरले उर्वरित जे बंधारे आहेत आणखी आम्ही स्पॉट तिथं पाहू लागलो की पुन्हा आपल्याला पाणी अडतंय का ते सुद्धा आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर बासंब्याचा हिंगोलीकडे येणारा रस्ता आहे तिथंसुद्धा मोठा पूल त्याचे बी टेंडर झालेलं आहे. आता श्रीहार जो बाबाचा दर्गा आहे आपल्या हिंगोलीचा, त्याचंसुद्धा सुशोभीकरण आम्ही या पुढील टप्प्यात करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या जलेश्वराच्या संदर्भातली माहिती आपल्याकडे आहे. जलेश्वरातसुद्धा जवळपास पंधरा वीस कोटी रुपये शासनाकडून आणून आम्ही त्याची पूर्ण कंपाऊंड तयार केलेले आहे. आता शंभर टक्के कंपाऊंड आमचं झालेलं आहे. त्याचबरोबर पिचिंगसाठी सुद्धा दोन कोटी रुपये मिळाले. दोन कोटी रुपये नाल्यासाठी जे पाणी आपलं वरून येते कॉलेजकडून, तो नालासुद्धा दुरुस्तीसाठी दोन कोटी रुपये आम्हाला मिळालेले आहेत. त्यामुळं त्यामुळं तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न हिंदू धर्माचा आमचा जागृत देवस देवस्थान, त्यासाठी सुद्धा मोठा प्रयत्न. आणि एक लाख टिप्पर मा आपण गाळ या वर्षात त्या तलावातला काढला. उरलेला गाळ सुद्धा दिवाळी झाल्याबरोबर, म्हणजे आता आता संपला आता दिवाळी, आता पाणी आटलं की त्यातलं गाळ शंभर टक्के आम्ही काढून ते सुद्धा खूप चांगलं करणार आहे. त्याचबरोबर इंदिरा खोली नाट्यगृह, खुराणा पेट्रोल पंपा समोरील नगर परिषद वातानुकूलित सभागृह, अग्रसेन चौक ते नरसी नामदेव हा रस्ता सुद्धा पुढील काळात आम्ही करणार आहोत. आणि आपल्या जिल्ह्याचे, आपल्या माझ्या विधानसभेतले ज्यांचा जन्म झाला ते स्वर्गवासी राष्ट्र ऋषी नानाजी देशमुख यांच्या नावानं जो उड्डाणपूल झाला त्या उड्डाणपुलाला सुद्धा आम्ही नाव देणार आहोत. त्याचबरोबर कयाधू नदीवरला उड्डाणपूल सुद्धा या पुढील टप्प्यात आम्ही करणार. आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ स्थापन करून एम I D सीचा सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात तिथलं तिथं बी काम सुरू करणार. भगवान बाबा उद्यानाच्या संदर्भात सुद्धा आम्ही एक कोटी रुपये भगवान बाबा उद्यानाला मिळवून दिले आणि तिथल्या बाकीच्या दुरुस्तीसाठी, बाकीच्या सुशोभीकरणासाठी सुद्धा पन्नास लाख रुपये आम्ही मिळवलेले आहेत. त्याचबरोबर संत भगवान बाबा उद्यान परिसरात विकास कामे पुढील काळात करणार आहोत. भूमिपूजन सुद्धा त्यात झालं, टेंडर सुद्धा झालेलं आहे, मला वाटते वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे, कामही चालू आहे त्याचं भगवान बाबाच्या उद्यानाचं. येलदरी धरणाचा जो डावा कालवा त्याची सुद्धा मोठी मागणी आमच्या या हिंगोली तालुक्याच्या तालुक्याची सेनगाव तालुक्याची आहे. ते सुद्धा पुढील काळात निश्चित रूपानं आम्ही हिंगोली डावा कालवा आणून कयाधू नदी ही पूर्णपणे भरून राहील असा प्रयत्न आम्ही करणार आहोत. ती त्याचबरोबर गाव तिथे व्यायामशाळा, क्रीडांगण, वाचनालय आणि स्मशानभूमी हे सुद्धा काम हा आम्ही हाती घेणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेताकडे जाणारे रस्ते जे पांदन रस्ते आहेत ते जसे लातूरला मागील काळात झाले तसं लातूर पॅटर्न वापरून पूर्ण शंभर टक्के शेतकऱ्यांना आम्ही पांदन रस्ते करून देणार आहोत. त्याचबरोबर का बाकीच्या गावागावात जे काही रस्त्याची कामं राहिली गावाअंतर्गतली ती सुद्धा आम्ही पुरी करणार आहोत. म्हणून अनेक कामं पुढील काळात सुद्धा करण्याचं माझं ध्येय आहे. मागील दहा वर्षात सुद्धा पूर्णपणे इमानदारीनं काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि मला निश्चित रूपानं खात्री आहे की आमची जनता हिंगोली विधानसभेची ही विकासावर प्रेम करणारी जनता आहे आणि ती विकास माझा बघून मलाच आशीर्वाद देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.